आज आपण चटपटीत चटकदार असं लिंबाचं मसालेदार लोणचं बनवणार आहोत. रेसिपी साधी सोपी आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची आणि कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायचे. रेसिपी फक्त बघायची नाही तर ती घरी करूनसुद्धा बघायची आहे. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. या लोणच्यासाठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थितरित्या दिलंय, तेही बघायचे. चला तर मग हे लोणचं कसं बनवायचं ते बघूयात. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लिंबाचं चटपटीत असं मसालेदार लोणचं बनवणार आहोत. यासाठी येथे किती लोणचं बनवायचे त्या हिशोबाने लिंब घ्या. येथे मी पंधरा ते वीस लिंब घेतलेले आहेत. लिंब चांगले पाणीदार, पातळ सालीचे आणि मोठमोठी पूर्ण पिकलेले हवेत. खराब लिंब असतील तर काढून टाका, फक्त चांगले आणि स्वच्छ न डागाळलेलेच लिंब घ्यायचेत. पंधरा लिंबासाठी एक छोटी वाटी भरून तिखट घेतले. तिखट थोडंसं जास्तच हवं, कारण आंबट पदार्थामध्ये तिखट थोडंसं जास्तच हवं. अर्धी छोटी वाटी मीठ घेतले आणि अर्धी छोटी वाटी साखर घेतलेली आहे. सुरुवातीला आपण हे लिंब स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेत. याच्या आपल्याला फोडी बनवून घ्यायच्यात. फोडी बनवल्यानंतर त्याच्यातले बी काढून टाकायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या फोडी बनवू शकता. मी येथे एका लिंबाचे आठ तुकडे करून घेतलेत. या लिंबाच्या फोडीवरती एक एक साहित्य टाकून घेऊयात. सुरुवातीला साखर टाकली, नंतर मीठ, थोडीशी हळद टाकायची आहे, तिखट, मोहरीची डाळ टाकायची. मोहरीची डाळ स्वच्छ निवडून थोडीशी भाजून घ्या आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच ती लोणच्यामध्ये टाकायची आहे. हे सगळं अगदी व्यवस्थितपणे एकत्र करून घ्यायचंय. एक छोटा चमचा हिंग घ्यायचा. येथे मी पावडर हिंग घेतलाय. हिंगसुद्धा हलकासा भाजून थंड करून घ्यायचा आहे. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा मेथीदाणे खमंग असे भाजून घेतलेत आणि हे मेथीदाणे आपल्याला उखळीमध्ये ओबडधोबड असे बारीक करून घ्यायचे आहेत. फोडणीच्या कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घ्या. चांगलं कडकडीत गरम करायचं आणि परत थंड करायला ठेवायचं आहे. हिंग मेथीदाण्याची पूड लोणच्यामध्ये टाकून जे गरम केलेलं तेल आहे ते यावरती टाकायचे. तेल मात्र पूर्णपणे थंड झालेलंच हवं. तेल टाकल्यानंतर हे लोणचं व्यवस्थित परत एकदा एकत्र करून घेऊयात. याच्यावरती झाकण ठेवून हे लोणचं रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी झाकण काढून बघूयात. मस्त रंग आलाय आणि लोणच्याला पाणीसुद्धा चांगलंच सुटलंय. हे लोणचं तीन चार दिवसामध्ये चांगलं मुरतं. तयार लोणचं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. चटपटीत चटकदार आणि लिंबाचं मसालेदार असं लोणचं तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीस त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.